मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या नाश्ता करायला बघा, चिवना मॅगी आणली, मॅगी खाते. पाव आहे आणि ह्याला पाव आणला आहे, तर मी पाव खाते मॅगी. तर बघा आता चार्जिंगच नाही आहे, रात्रीपासून चार्जिंगच गावाला, चार्जिंग उडा ठेवली. तर किती पॉईंट चार्जिंग आहे. मग बघू आता दीदीच्या दप्तरात गेली का काय चार्जिंग बघायला आली. पाव इथं ठेव सगळे, सगळे आणि इकडं सगळं आण. तुला कोणी सांगितलं नाही घ्यायला, ठेव इथं.
अर्धे अर्धे.
नाही ठेव इथं, चल. का घेतला आमचा पाव? मॅगी खाऊन पाव खाणार होय. या नाश्ता करायला. तर बघा आई म्हणलं ना तुम्हाला गॅरंटी नाही की चार्जिंग घेऊन गेली असेल दप्तरात, दप्तरातच होते. सकाळपासून शोधतोय आम्ही.
पप्पांचा मोबाईल चार्जिंग नव्हता, मोबाईल काय केलं? आ माझी बाबू ग माझी बाळा.
ते मम्मी बोल आ, किती करतो रे तू? नको लागतं तुझी.
तयारी चालू केली आहे. जेवती बी पहिलं साडी घालून घेतलं, जायचं आहे हळदी कुंकू क्लासमध्ये.
बाहेर गेला तर.
या सर्वांनी जेवायला झाली आहे. साधी सिम्पलच, लई काय नटली नाही. गोळ्या खायचं विसरल्या, तर गोळ्या नाही खाल्ल्या मी. चला चालले आता, उशीर झाला. तीन तेरा, अयो तेरा झाले दिदे, तेरा झाले, लवकर दे. चला जाते आता मी, तयार झाले. तर बघा आता तयार वगैरे झालं, चाललोय आम्ही. बघा ही कशी वाटते या कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी. ती कमेंटमध्ये विचारते पण तुम्ही काय सांगतच नाही कोण.
आज आमचं हे हळदी कुंकू आहे.
आता आमचं हळदी कुंकू आहे तर आम्ही तयार होऊन चाललोय. मी तर काय आपली साधीच नटली, मी तशी बी अशी साधीच चांगली दिसते,
होय होय.
लय नटायची गरज नाही मला. चला बघा आमची सगळी ग्रुपवाली येतं, चाललो या. चला चला आम्ही चाललो.
पहिले ना रे.
सगळे आज आमचीच गँग आहे आमच्या गल्लीतली. तू रह गई ना साक्षी इधर.
एक काम करते हैं ना, रुकते हैं. पहले ना हल्दी कुमकुम का प्रोग्राम कर लेते हैं.
हे थांबा, फोटो काढ.
दारी होती तुळस, तुळशीला घातलं पाणी. दारी होती तुळस, तुळशीला घातलं पाणी. आई होत आधी होती आईबापाची ताणी, आता झाले टिंबटिंब यांची राणी.
वा.
चल बैठ जाते आज.
चालू करा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जोरात जोरात. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, उदयरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
सात महिने असतात बारा, राजेश रावांमुळे वाढला आनंद सारा.
वा वा.
हेडफोन. सागर रावांचं नाव घेते, ऐकतोय कोण कोण?
देतात हळदी कुंकाचं वाण, मकर संक्रांतीला देतात हळदी कुंकाचं वाण. दिनेश रावामुळे आहे मला सौभाग्याचा मान.
वा वा.
सोन्याच्या ताटात मोत्यांच्या राशी, सुभाषरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा.
लाल माणी सोडले, काळे माणी वावले आणि शशिकांतचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी.
जोराने.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी. तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी. आदेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, संतोषरावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
वा वा वा.
गणपतीला आवडतं दुर्वा, कृष्णाला आवडतं तुळस, नंदकुमारांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
वा वा.
व्हिडिओ बनवलाय फोटोचं काही.
होतंय ना?
हम्म हम्म हम्म.
काय करू?
मी बी लावतो.
फोटो काढू, व्हिडिओ काढू?
अरे इकडे ये तुम्हाला.
आता पोरींनो नाचायचं तुम्हाला.
बाकीच्यांचे झाले उखाणे?
या राहिल्यात ना.
हा, त्या राहिले. या ना हो. लेडीज.
आता आमचा कार्यक्रम झाला तर आम्ही चाललो आता घरी. लय एन्जॉय केलाय, मस्त मस्त डान्स केलाय. बघा आमचे मित्र आता अवतार बघा, नाचून नाचून कसं झालंय. लय नाचलो, लय एन्जॉय केलं, सगळं तोंडात कुंकू लागले. बायका नुसत्या नाचवते ती, नाच नाचा नाचा, लय नाचली. काय नाचली देवा गाण्यावरनं. या रावजी गाणं राहिलंच नाचायचं होतं त्याला. सगळं तोंड रंगलंय माझं.
कोणतरी नाचत बसलं.
तर बघा दीदीनं चहा बनवलाय, चहा आणि चिवडा आणलाय, तुला शेंगदाणा आणलाय, तुझा उपवास आहे. त्याला पाव आणलाय बघा. दुधामध्ये नाही खात, असा पाहिजे त्याला. शोभे खाते, शोभे आवडते त्याला.
पाचवीला पाचवीला आपण पाचवीला तेव्हा
मी लापाड झोपलाय बघा. जा लवकर अगरबत्ती लाव. कपडे बघ त्यांनी सगळी पाडली खाली बघ.
काय करू तिथे शिवाय चाललं आता.
जा दिवा लाव, चल. मी जाते भाकरी करते पटकन.
हे बघा, मम्मी भाकरी बनवती.
आता भाकरी बघा अवतार तर बघा हाय तशीच, मी फ्रेश बी नाही झाली आहे. पहिली भाकरी बनवून घेतली आहे ती, कारण की जायचं या मंदिरामध्ये. हिचा हिचा उपवास आहे गणपती बाप्पाचा, त्यासाठी आली तशी बसली, लय कंटाळलेली. भाकरी करायला घेतली ती. आता फ्रेश होतो आणि जातो पी एम जी स्वामींच्या मंदिरात. गणपती बाप्पा बसले आहे ना तिथे, पाया पडून येतो. तर चला उरकूया आता. तर बघा आता चाललो आहे मंदिरामध्ये आम्ही सर्व पोर. इकडं उजडच. तर बघा आता आपण आलोय मंदिरामध्ये, हातामध्ये तिथं गणपती बाप्पा बसवलाय.
आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपण.
खडकात केलं खोदकाम, मंडपी खांब, वाघ सिंह हत्ती लई मोठ, दगडात भव्य मुखवट. गणेश माझा पुत्र सावा ध्यास पार्वतीचा.
आपको क्या गुस्सा आएगा? ऐसे ही बोल रही थी, मस्करी. आमची चिव रडती या गावाला पाठवलं नाही म्हणून रडायला लागले. तर ती घ्यायची का तुला? काय ती जेली आहे काय? चला, नाही ती नाही म्हणते. जरा रुसली नाही तर ती खाणारी आहे खादाडी आमची.
जुडे खायचंय का?
रुसली.
चिव निडे खाणार?
मला नाही आवडत पोरींना रडलेलं. आता काय करायचं? परतच्या बारीला जा म्हणलं ना, अक्षयच्या बाळाच्या बड्डेला जाऊ मग आपण. जायचं ना अक्षय दादाच्या? चला.
सगळे त्यामुळे तोंडाला होतं झालं.
हम्म सोनं लागले माकडा. शूट करू द्या जरा. आता घरी आली आहे तर ह्यांनी लगे डी जे लावून बसले ती. तर ही प्रसादाला आज गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही आणले या त्यांना सोनपापडे आणले या. दीदी तो या रवा खातो, याला रवा आवडलाय. प्लेटमध्ये दिलेला आहे आणि सगळा सांडवला. बाप्पा मी व्हिडिओ बनवते ना, व्हिडिओ बनवते जरा.
प्लेट मधून खाली का काढ टाकलं?
बघा त्यांनी प्लेटमध्ये होतं तर त्यांनी खाली टाकून खायचं चाललंय.
काय आलं?
तर चिवरडती आमची गावाला जायचंय म्हणून बघा. दिला कळा ना, नाही आपल्याकडे पैसे पाणी.
नको ना. नाही जाय.
काय बस का तुला काय आगाऊपणा करू नका.
चला ना दिवशी.
जा तुझ्या आईला घेऊन मग.
मम्मी नाही चालणार काय करू मी?
आणि तिला सम माहीत समजा पाहिजे ना. का जात नाही तिला माहीत नाही का?
सांगा ना तुम्ही का जात नाही?
परीक्षा ते पोर तो तुझे.
खरं का खोटं? खरं ना? पण तो उघडायला लावू नका.
का?
हम्म बिनकामाचं.
तर या बघा सर्वांनी जेवायला. तर मी बघा काय बनवले जेवण, तुम्हाला दावते. तर मटकीची सुकी भाजी बनवली आहे आणि पनीर बनवले. आम्हाला पनीर भुर्जी लय आवडती आमच्या चिवला. हा ना चिवताय? आमच्या दिदूला पण.
आम्हाला थोडं आवडतं. हे बघा.
तर या सर्वांनी जेवायला बघा. मंदिरात जाऊन आलो. गणपती बाप्पा बघा आता मस्त आहे, आम्हाला लय आवडले है ना ग?
हम्म.
नेमकं मध्ये सत्यनारायणची पूजा बी होती, तिथं मी प्रसादच घेऊन आली जास्त थैली भरून. मला प्रसाद खूप आवडतो.
देवाच्या पाया
जेवण जरी असतं तर मी जेवण बी आले असते, पण आमच्या चिवला नाही आवडत.
नाही, बिलकुल लय लाजती.
लय असती, खाऊ देत नाही आम्हाला बी, खाऊ देत नाही.
देवाच्या पाया पडायला बी लय लाजती ती.
जात पण नाही, देवाच्या पाया पडत नव्हती.
हम्म. देवाच्या दारात गेल्यावर कोणाचा मन जोर नसतं. है ना मम्मी?
झोपते, दात दुखतात.